अहो, दोन वर्ष झाले अजून पूल, दोन वर्षच झाले पूल बांधायला, तोपर्यंत या पुलाची दुरावस्था बघा किती येत आहे. हे जे खड्डे आहेत हे भरपूर वेळेस बुजले गेले, काही नाही माती मा टाकून देतात, हे मुरुम टाकून देतात. हो, आणि तसं तसं होतं, दोन चार दिवसात लगेच होतं. आता चार दिवसा पहिले बुजलं यांनी, चार दिवसात बघा तुम्ही लगेच कशी अवस्था झाली त्यांची.
पुलावर
आणि वाहन येतं, मोठं वाहन येतं, धाकल्या वाहनाला काहीच दिसत नाही, तसं काही ठोकायला करतो आपण.
फपुटा.
हो, पुटा बघा तुम्ही लागले सर किती येतं इथं, खडी आहे.
खडी पडलेली आहे
तुम्ही रस्ता बघा कसा येतं, काय अवस्था आहे रस्त्याची. दोनच वर्ष झाले ना हो.
दोन दोन दिवसात काही ना काही अपघात होत असता इथं, काही ना काही होत असता.
हो, आता ते मागे रिक्षाचा ऍक्सिडेंट झाला, मागे गाडी प- पलटी झाली, मोटरसायकलचा ऍक्सिडेंट झाला.
मोटरसायकलचा झाला.
हो, आता आम्ही सकाळी साडेपाच सहाला येतो, आम्हाला अंदाज काहीच दिसत नाही, इतका फुफुटा उडतो हा.
सं संबंधित अधिकाऱ्याने
संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावं,
आणि त्वरित काम मार्गी लावावं.
त्वरित काम मागे करते. हे बघा बघा काय दिसणार रे मोटरसायकलवाल्याला.
ती गाडी का?
अरे का बघा तुम्ही आता मागं काय दिसते, अरे का देखा काय दिस.
कुठले?
ते काय दादा.